दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. दारू पिण्याच्या आधी या लहान लहान लेकराकडे बघा हो, छोट छोटे लेकर आहेत हो, बारकले, काही कळत नाही, निष्पाप लेकर आहेत, काही करत नाही. पप्पा बाजाराला गेलेत आणि बाजारातून पप्पा खावा आणतील आशेने पाहतात. तुम्ही तिकडं जाऊन दारू पिऊन रोडच्या बाजूला पडाल तर लेकरांनी कोणाकडे पाहो बिचारे, वनाशी पानाशी लेकर होतील, तुम्ही मरून जाताल. पण ह्या मायमाऊलीचा विचार करा, ह्या लहान लहान लेकराचा विचार करा. तुमच्या आशेवर जगतात हो घरात संसारामध्ये, म्हणून दारू पिऊ नका. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा है, सुबह पीऊंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरि नाम का पीला पीकर देख तेरी जिंदगी सुधर जाएगी. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. तुमच्या सगळ्याच्या डोळ्यात पाणी येईल, रडेल. काही लोक दारू पितात आणि स्वतःच्या बायकोला ड्रिंक करून दारू पिऊन रागाच्या भरात मारतात. पण स्त्री एक अशी लक्ष्मी आहे, तिला भैरवनाथ महाराजांनी जबरदस्त कॅपॅसिटी दिलेली सहन करण्याची. तुम्ही टेन्शनमध्ये रागामध्ये बायकोला माराल, पण तिच्या तोंडातून निघणारा शब्द पुरुष मंडळी तुमच्याकरता लाख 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 वाटुळ करणार असेल, हे मात्र विसरू नका गड्या. अरे ती माई माऊली. सगळ्यांना हात जोडून पोटतिडकीनं माझी विनंती आहे. युट्यूबला जर माझं नाव बाळासाहेब महाराज शिंदे जालना असं नाव सर्च केलं बरं का माऊली साहेब अध्यक्ष, तर माझे अनेक कीर्तन साहेब पाहायला मिळतात. बापू दादा सगळ्याच माझा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला, दारुड्याची बायको संसार कसा करते असं टायटल त्याला दिलेलं आहे मी दादा. तसं थंबनेलवरती कवर आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ जर पाहिला ना, इथं मंडपात बसलेला प्रत्येक माणूस डसा रडल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरा बाप आणि मुलीचं नातं सांगणारा एक व्हिडिओ माझा प्रचंड व्हायरल झालाय. आज या ठिकाणी भैरवनाथ महाराजांच्या मंदिराच्या समोर एवढा समाज या ठिकाणी उपस्थित आहे. सगळ्यांना हात जोडून पोट तिडकीना माझी विनंती आहे, जीवन जगत असताना जीवनामध्ये दारू पिऊ नका, व्यसन करू नका. 25 वर्षाची ही परंपरा तुम्ही जोपासत साहेब, वर रुपये महोत्सवी वर्ष आपलं. एवढा समाज या ठिकाणी उपस्थित आहे. हात जोडून पोट तिडकीनं सांगतो सगळ्याला. अनेक महाराज लोकांचे 25 वर्षात तुम्ही कीर्तन ऐकले, लय मोठा मोठा महाराज ऐकले तुम्ही, ऐकले मायांनो. आवर्तन भरपूर झाले, परिवर्तन झालं पाहिजे, बदल झाला पाहिजे. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे गड्या. एवढा समाज मी एवढ्या लांबून आलोय तुमच्याकरता महत्वाचं बोलतोय, ऐका.
साहेब मी जालन्याचा आहे. जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, लातूर, तिकडे मराठवाड्याचा सर्वे केला. तुमच्या पण ह्या भागात बऱ्याच ठिकाणी माझा सर्वे झाला. आज तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी गेलेत. ड्रिंक करतात, दारू पितात, ड्रिंक करून फास्ट गाड्या चालवतात भरधाव वेगाने. समोरून अशी एक गाडी येते, ऍक्सिडेंट होतो, जाग्यावर भोगा होतो. 25वा रौप्य महोत्सवी सप्ताह चालू आहे आपला. एवढा समाज अथंग बसलाय कीर्तना करता. तळमळीने सांगतो, आज मराठवाड्याचा सर्वे केला, 10वी 11वी 12वीचे मुलं दारू पितात साहेब. वय नाही त्यांचं, दारू पितात. म्हणून माझी विनंती आहे, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. दारू प्यायला हिंमत लागत नाही, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते. दारू सोडा आणि संसार जोडा. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. तुमच्या सगळ्याच्या डोळ्यात पाणी रडेल. काही लोक दारू पितात आणि स्वतःच्या बायकोला ड्रिंक करून दारू पिऊन रागाच्या भरात मारतात. पण स्त्री एक अशी लक्ष्मी आहे, तिला भैरवनाथ महाराजांनी जबरदस्त कॅपॅसिटी दिलेली सहन करण्याची. तुम्ही टेन्शन मध्ये रागामध्ये बायकोला माराल, पण तिच्या तोंडातून निघणारा शब्द पुरुष मंडळी तुमच्याकरता लाख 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 वाटुळ करणार असेल, हे मात्र विसरू नका गड्या. अरे ती माई माऊली पा, यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. आई वडिलाला सोडून आली, भावा बहिणीला सोडून आली, सगळ्या नाते सोडून तुमच्याकडे आली, नंदाला आली दादा, नंदायला. हाडाचे काढ केले, रक्ताचं पाणी केले, नेत्राचा दिवा केला, हाताचा पाळणा केला तुमच्याकरता. एवढ्या उन्हात खांद्याला खांदा देऊन तुमच्यासारखा राब राब कष्ट करते. कधी कधी लय त्रास झाला हो तिला. सासूबाई आल्या आल्या सुनबाईला लय बोलली, पण बिचारीनं कधीच कोणाला तक्रार केली नाही. केली माय नाही का? बापाचं नाव शाबीत ठेवायचं म्हणून कधीच तक्रार करत नाही. बापाला तिकडे त्रास आहे हो, बीपीचा त्रास आहे, शुगर आहे माझ्या बापाला. जर बापाला सांगितलं मला इकडं त्रास होतो, सासरी त्रास होतो, बापाला कळल्यानंतर माहेरातला बाप एक क्षण सुद्धा जगणार नाही. म्हणून कधीच सांगत नाही माय. सांगते नाही सांगत. किती त्रास होऊन द्या हो तिला, नवरा किती बोलून द्या, सासरा किती बोलून द्या, सासू किती बोलून द्या, का बापाचं नाव शाबीत ठेवायचं असतं त्या माय माऊलीला, त्रास सहन करते. म्हणून दारू पिऊ नका, व्यसन करू नका. एवढा समाज या ठिकाणी उपस्थित आहे. काही माणसं म्हणतील इथं बसलेले महाराज तुम्हाला काय करायचं, तुमच्या पैशाचे आम्ही दारू पितो का म्हणतील मला असं लोक. पण ऐकू वाटलं तर ऐका, नाही तर इतरांना ऐकून द्या. अरे बऱ्याच माझ्या माय माऊलीच्या कपाळाचं कुंकू टिकली निघून गेली हो. का? नवरा व्यसन करीत होता, ड्रिंक करत होता. माझ्या खिशातल्या पैशाचे तुम्ही दारू व्यसन करत नाही साहेब. दादा दारू पिली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला समोर येऊन जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल.
दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. दारू पिण्याच्या आधी या लहान लहान लेकराकडे बघा हो, छोट छोटे लेकर आहेत हो, बारकाले, काही कळत नाही, निष्पाप लेकर आहेत, काही कळत नाही. पप्पा बाजाराला गेलेत आणि बाजारातून पप्पा खावा आणतील आशेने पाहतात. तुम्ही तिकडं जाऊन दारू पिऊन रोडच्या बाजूला पडाल तर लेकरांनी कोणाकडे पाहो बिचारे, वनाशी पानाशी लेकर होतील, तुम्ही मरून जाताल. पण ह्या मायमाऊलीचा विचार करा, ह्या लहान लहान लेकराचा विचार करा. तुमच्या आशेवर जगतात हो घरात संसारामध्ये, म्हणून दारू पिऊ नका. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा है, सुबह पीऊंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरिनाम का पीला पीकर देख तेरी जिंदगी सुधर जाएगी. व्यसन करू नका, दारू पिऊ नका. आणि दोन, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. आई वडील आकाशाच्या उंचीचं पात्र असतात साहेब. सेठ, ज्याला हात नाही त्याला विचारा हाताची किंमत काय आहे, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत काय, ज्याला डोळे नाहीत त्याला विचारा डोळ्याची किंमत काय. आणि ज्याच्या जीवनात आई निघून गेली आणि ज्याच्या जीवनात ईश्वरा समान बाप निघून गेला त्यांना विचारा आई बापाची किंमत काय. तुमच्या डोळ्यात पाणी येईल, रडाल तुम्ही जाता जाता सगळे मंडळी. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई लंगड्याचा पाय. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, ईश्वराचं वास्तव्य ज्याच्यामध्ये सज्जन हो तिला आई म्हणतात. आई किती प्रेम करते सांगू का? इथं बसलेली माय माऊली एका दिवशी मुलीनं प्रश्न विचारला, आई माझं 21 वर्ष वय चालू आहे ग माय. आई ज्या वेळेस मी 20 वर्षापूर्वी तुझ्याकडे पाहिलं तर आई तू रोज जायचे माहेराच, महिन्यातून दोनदा दोनदा माहेराला जायची. आज 1 वर्ष झाले माहेरात जात नाही ग तू. मुलींना प्रश्न विचारला आईला, ती माय म्हणते मुलीला, बाई 1 वर्ष झाले मी आज का जात नाही माहितीये का माहेरात? अरे माहेरात जर गेल्या गेल्या बापाची चप्पल उंबरामध्ये दिसायची, ती चप्पल दिसत नाही. जो पहाडासारखा बाप होता तो निघून गेला माहेरातला, आई निघून गेली. आज माहेरात जर गेलं तर असं हलकं हलकं वाटतं, हरवल्यासारखं वाटतं, पाहुण्यासारखं दाराच्या समोर जावं लागतं. का? माहेरात माय राहिली नाही, माहेरात बाप राहिला नाही. फार प्रेम करतात. आई असल्यावर आणि बाप असल्यावर किती वाजता जा हक्काने चपला सोडण्याचा उंबरा असतो. माय बाप गेल्यावर माहेरात पाहुण्यासारखं उभा राहायला लागतं.
काय सांगू, दिवाळीच्या सणाच्या दिवशी जर मी कधी गेले की तुझा बाप जेवता जेवता उठायचा ग ताई. माणसा माझी ताई आली, दोन्ही पिशव्या माझ्या घ्यायचा तुझा बाप आणि तुझ्या बायकोला आईला उठायचा, ए अगं उठ ग. मुलगी आली, स्वयंपाक भाकरी करता करता तुझी आजी उठायची. तू म्हणतेस ना आजोळास का जात नाही तू? आजोळात मी त्याच्यामुळं जात नाही का, माझी माय जिवंत नाही, माझा बाप जिवंत नाही. दिवाळीच्या सणाच्या दिवशी गेले तर त्या आईना लोणचं दिलं मला तुझ्या पिशवीमध्ये. लोणचं देते माय, पापड्या देते, कुरड्या देते, डाळ देते, शेवग्याच्या शेंगा देते, वांगे बटाटे देते. कांदे द्यायची वस्तू नाही, पण आई मुलीच्या पिशवीमध्ये टाकते. लय प्रेम करते माय. महिला मंडळी, तुमच्या डोळ्यात पाणी येईल, तुम्ही ढसढसा रडाल. माहेरातली माय मरून गेली, माहेरातला बाप मरून गेला, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही आई. आज तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. अरे बऱ्याच माझ्या माय माऊली दिवाळीच्या सणाच्या दिवशी गेल्या, डोळ्यात पाणी आलं, रडा लागल्यात बघा या साहेब. दिवाळीच्या सणाच्या दिवशी गेल्या आणि भावाने साडी घेतली नाही यांना, नाही भावाने साडी घेतली, पोटात चोचलंय त्यांच्या, गाडीत बसले ना डोळ्यात धारा येत होत्या. आज आमचा आबा असताना, आमचा तात्या असताना भारीतली साडी घेतली असती, पण भावाने साडी घेतली नाही, कधी सांगितलं नाही, कधी तक्रार नाही केली. डोळ्यात पाणी आलं आणि तालुक्याला गेली आणि येता येता भारीतली साडी आणली आणि शेजारच्या काकूला म्हणली, ही माझ्या भावाने दिली साडी, भावाचं नाव शाबीत ठेवती, हिला बहीण म्हणतात. दादा, आई वडील असल्यावर फार मोठा हक्क असतो माहेरामध्ये. अरे किती त्रास होऊन द्या, किती त्रास सहन करते हो. नवीन लग्न झालं, सासूबाई ते जेवणाचा सुद्धा अधिकार नव्हता माय. सासरा आला, सासऱ्यासोबत देव जेवणाचा अधिकार नव्हता. भूक लागायची हो, सकाळी लवकर उठा लागायचं, लय त्रास होत होता. आई बापाकडे होतो, 9 वाजता घड्याळीमध्ये असल्यावर तरी उठवत होते, काय म्हणत नव्हते आई बाप. पण आज नांदायला आल्यानंतर सकाळी 6 वाजता उठावं लागतं, सडा टाका लागतो, झाडू लोट करावं लागते या बाय माऊलीला. सवय नसती नवीन लग्न झाल्या झाल्या, पण त्रास सहन करते, रडते एकटीच कधी त्रास झाला. अरे बापाने लय लाडा सांभाळ, आईने लय लाडा सांभाळ, आणि आज दुसऱ्याच्या घरी गेली, त्रास होतो पण कधी तक्रार करीत नाही. बापाचं नाव शाबीत, आईचं नाव शाबीत ठेवते. एवढा त्रास तुमच्याकरता करते ती माता भगिनी. दिवाळीच्या सणाच्या दिवशी आई तुम्ही गेला तर 5-6 गच्च भरलेल्या पिशव्या असेल तर समजायचं माहेरात माय जिवंत, माहेरात बाप जिवंत आहे. आणि येताना एकच पिशवी रिकामी आली गाडीमध्ये, समजायचं माहेरात नाही, मायबाप मरून गेली. एवढे साहेब मंडळी, कार्यकर्ते मंडळी बसले तिकडे उभा राहून पाहतात. साहेब काका, सगळ्यांना माझी विनंती आहे साहेब, तुम्ही 2 कोटी नाही 3 कोटीचा बंगला बांधा. दादा पण त्या बंगल्याच्या समोर म्हातारी माय बसलेले असून द्या आणि म्हातारा बाप बसलेला असून द्या, लय शोभा असते गड्या त्या बंगल्याला, लय शोभा असते गड्या, लय शोभा असते. अरे माहेरातले मायबाप मरून गेले, 2 कोटीचा 3 कोटीचा बंगला बांधा, मशानासारखं घर वाटत, लक्षात ठेवा. घरात लहान लेकरं म्हातारे मायबाप असल्यावर लय सोन्यासारखं घर वाटतं. महाराज तुम्ही आई सांगून आम्हाला रडवलं महाराज, पण इथं बसलेला बाप, इथं बसलेला बाप आहे ना, हा बाप काय कमी नाही. हा तर पडद्याआडचा कलाकार आहे, याला बोलता येत नाही, रडता येत नाही. आईचे डोळे रडताना दिसतात, पण बापाचं हृदय ढसढसा रडत असतं. नारळ पाहिलं ना तुम्ही, नारळ दिसायला कडक दिसतं, पण फोडल्यानंतर गोड अमृतासारखं पाणी दिसणारा बसलेला बाप असतो गड्या. बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो तिखट बोलला तरी आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाप, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची झाक, तो म्हणजे तुमचा माझा देव माणूस बाप. आई रडून मोकळे होते, बापाला रडता येत नाही. आई घराचं मांगल्य आहे तर बाप घराचं अस्तित्व आहे. सज्जन हो, तरुण मुलं एवढे कीर्तन करता उपस्थित आहेत. दादानो भावांनो, बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देते. इथं बसलेले पालक असे चोपदार बरं का, साऊंड सिस्टीम वाले दादा, इथं बसलेले बाप आता कीर्तन ऐकतात, ते मुलाला काय म्हणतात माहिती आहे का साहेब, ए बाळा लवकर उठत जाय, एवढे वेळ झोपत नसते, 9 वाजलेत घड्याळीमध्ये 10 वाजलेत, एवढे वेळ झोपत नसते. बाप बोलतो ना पोरांना तुम्हाला, बाप रागवतो ना, बाप तुम्हाला शिव्या देतो ना, बाप का बोलतो, बाप का टोमणे देतो माहितीये का? बापाला माहिती मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण यदा कदाचित कोरोनासारखा रोग आला आणि मी जर मरून गेलो तर माझ्या मुलाने ह्या समाजाच्या समोर भीक मागू नये म्हणून बाप मुलाला टोमणे देत असतो. हे लक्षात ठेवा मंडळी. लय आकाशाच्या उंचीचं पात्र असतं. डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात, डोळे वटारून प्रेम करते तिला बायको म्हणतात, डोळे मिटेपर्यंत प्रेम करते सज्जन हो तिला आई म्हणतात. आणि डोळ्यात मोत्यासारखे अश्रू तरंगलेले, पण डोळ्यातले अश्रू डोळ्यातल्या डोळ्यात दाबून लेकरा बाळा करता काबाड कष्ट करणारा आकाशाच्या उंचीचा देव माणूस म्हणजे तुमचा माझा शेतकरी बाप.
बाप लय मोठा आहे. बाजारला गेला ना बाप, खिशामध्ये भरपूर पैसे, पण येताना स्वतःच्या आवडीची वस्तू जो घरामध्ये आणत नाही त्याला बाप म्हणतात. अरे आठवा दिवाळीचा सण, दिवाळीच्या सणाच्या दिवशी त्या बापाने सुनबाईला भारीतली साडी घेतली, स्वतःच्या बायकोला भारीतली साडी घेतली, मुलाला ड्रेस घेतले, नातवाना नातींना कपडे घेतले. पण तो बापलेला बाप आहे ना, त्याने कपाटातला जुना ड्रेस काढला माऊली, इस्त्री केली आणि भर दिवाळीच्या सणाच्या दिवशी कपाटातला जुना ड्रेस घालून तो थाटामाटामध्ये परिवाराची दिवाळी साजरी करणारा आकाशाच्या उंचीचा देव माणूस म्हणजे तुमचा माझा बाप, हे लक्षात ठेवा. बाप फार प्रेम करत असतो. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव मुलीमध्ये असतो. का? मुलगा माझ्या खांद्याला खांदा देऊन मुलगा राहणार आहे, पण माझी ताई दुसऱ्याच्या घरी जाणार आहे एक दिवस. सासू कशी असेल माहीत नाही, सासरा कसा असेल माहीत नाही, देर भाऊजाई कशी असेल काही माहीत नाही. अरे तळ हाताच्या फोडाप्रमाणे मुलीचा सांभाळ केला आणि दुसऱ्याच्या घरी जाणार आहे ती, तिथले लोक कसे असतील काही माहीत नसतं त्या बापाला. ढसढसा बाप रडतो. मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी, मुलाकडच्याला मुलगी पसंत यावी, लग्न ठरल्या गेलं त्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस एक भाकर खाणारा तुमचा माझा बाप आई अर्धी भाकर खातो आणि उपाशी पोटी झोपतो. मुलगी जवळ येते, पप्पा पप्पा तुम्ही आज पोटभर जेवला नाहीत पप्पा, अर्धीच भाकर खाल्ली पप्पा, काय झालंय? तो बाप म्हणतो, नाही ग ताई मला भूक नाही. उपाशी पोटी बाप झोपतो, डोळ्यात बोट घालतो आणि डोळ्यात रडतो, ढसढसा डोळे चोळतो. मुलगी म्हणते, पप्पा का रडताय? माझं लग्न जमलं म्हणून रडताय का पप्पा? त्या बापाला सगळं आठवतं. कधी शेतातून दमून आलो, थकून आलो तर मुलीने पाण्याचा ग्लास घ्यावा, पप्पा पाणी प्या पप्पा, पप्पा चहा प्या पप्पा, पप्पा जेवण करा, तुम्हाला शुगरचा त्रास आहे, बीपीचा त्रास आहे पप्पा, लय जीव लावला ताईने. पण आज ती चालली दुसऱ्याच्या घरी नांदायला चालली. मुलीच्या लग्नाच्या दिवशी दुसऱ्यांदा बाप रडला होतो. अरे किती दगडाच्या काळजाचा बाप असून द्या, तर मुली करता ढसढसा रडतो, हे लक्षात ठेवा. तुम्ही आम्ही रडतो मुली करता, यात नवल नव्हे. जनकपुरीचा राजा सीताई साहेबाच्या लग्नामध्ये ढसढसा रडला, कण्वासारखा ऋषी रडला शकुंतले करता, या रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज सखुबाई करता रडले. अजून एक वाक्य पुढे जाऊन बोलतो साहेब, तुम्ही सगळे तज्ज्ञ मंडळी, हुशार मंडळी आहात.
मुलीकरता माणूस रडतो यात नवल नव्हे, मुलीकरता राजा रडतो यात नवल नव्हे, मुलीकरता राक्षस सुद्धा ढसढसा रडतो. साहेब, भागवतामध्ये दक्ष प्रजापती आहे, 16 मुली होत्या. पार्वतीने सतीने स्वतःच्या मनाने लग्न भगवान शंकरासोबत केलं. बाप राक्षस आहे दक्ष प्रजापती, पण पसंत नाही. कार्टीने स्वतःच्या मनासोबत लग्न केलंय भगवान शंकरासोबत, राग आला, चालती हो. नवरीच्या वेशेमध्ये ज्यावेळेस पार्वती सती होती ना, जवळ आली, पप्पा शेवटचं भेटायचंय, तुम्हाला पुन्हा तोंड दाखवणार नाही. तो बाप म्हणतो, कार्टे स्वतःच्या मनाने लग्न केलंस, तोंड दाखवू नको, चालती वय. बापाने दरवाजा लावून घेतला आणि बाप घराच्या आत रडतो आणि मुलगी दारामध्ये ढसढसा रडते. राक्षस बाप आहे पण मुली करता रडतोय. मग एवढ्या मुली आल्यात ना कीर्तनाला, मी धर्माचा भाऊ या नात्याने सांगतो तुम्हाला, पोट तिडकीनं सांगतो, रक्त आटू सांगतो, मी रोज धर्माचं काम करत असताना. ए ताईंनो दिदींनो, शाळेमध्ये जाता आला तर जा, नाही तर जाऊ नका. कॉलेजाला जाता आला जा, नाही तर जाऊ नका. नोकरी, जॉब, बिझनेस पुणे मुंबईला शहरात करता आला करा, नाही तर करू नका. पण बसलेल्या बापाची मान या समाजामध्ये खाली होईल असं पाऊल उभ्या आयुष्यामध्ये कधी टाकू नका. लय लाडाने बापाने सांभाळलेलं असतं मुलीला. 22 वर्ष तळ हाताच्या फोडाप्रमाणे बापाने मुलीचा सांभाळ केला. आणि 22 दिवस कॉलेजात मुलगी जाते शाळेमध्ये आणि एखाद्या मुलाच्या प्रेमात मुलगी पडते, त्यावेळेस तो बाप जिवंत असून मेल्यासारखा असतो सज्जनाव. अरे पहारीने जमिनीमध्ये घाव घालावा तसा घाव त्या बापाच्या हृदयामध्ये घातला जातो. एकट्या डसडसा रडतो, पोलीस स्टेशनला जातो, मिशिंगचे कंप्लेंट देतो, साहेब मुलगी पळून गेली, कॉलेजाला गेली, अजून घरी नाही आली हो साहेब. ते पोलीस स्टेशन मधले साहेब लोक कानाला ना ऐकायला असं बोलतात, अक्कल नाही का, कळत नाही का, मुलीकडे लक्ष ठेवता नाही आलं का? म्हणून मुलीनो त्या बापाने काय पाप केलं, हाडाचे कडे केले, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा दिवा केला, हाताचा पाळणा केला, आयुष्य सांभाळलं. म्हणून त्या बापाला कधीच खाली पाहायला लागू नका. लय लाडात सांभाळलं त्या बापाने. 2 दिवस एखादा मुलगा मुलीच्या प्रेमात येतो, परक्या जातीचा मुलगा येतो, ठोस लावतो, फुस लावतो आणि मुलीला पळून घेऊन जातो. अत्याचार बलात्कार वाढले त्या महाराष्ट्रामध्ये. म्हणून 25वा रौप्य महोत्सव तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम करताय, म्हणून हात जोडून पोटतिडकीनं सांगतो, आपल्या आई वडिलाच्या जीवनामध्ये सेवा करा. आईच्या डोळ्यात पाणी येऊन देऊ नका, बापाची मान खाली होऊन देऊ नका आणि हिंदू संस्कृतीला कलंक लागेल असं वर्तन उभ्या आयुष्यामध्ये कधी करू नका सज्जन हो. आणि या ठिकाणी वाणीला पूर्ण विराम देतो. झालेली.